आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मोटारसायकल रॅलीने घरोघरी तिरंगा मोहिमेचा शुभारंभ. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास प्रत्येकासाठी प्रेरणादायी, जिल्हाधिकारी अजित कुंभार. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. ऑगस्ट क्रांती दिन ते स्वातंत्र्य दिन सप्ताह पर्वावर घरोघरी तिरंगा अभियानात प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं घरोघरी तिरंगा मोहिमेचा शुभारंभ आज सकाळी मोटारसायकल रॅलीने झाला, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी श्री कुंभार यांनी मोटारसायकल रॅलीला हिरवी झेंडी दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. रॅली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी बी, महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, अपर पोलीस उपअधीक्षक अजय अभय डोंगरे, उपजिल्हाधिकारी शरद जावळे, उपजिल्हाधिकारी महेश परांडेकर, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी परिहार यांच्यासह विविध विभागाचे कार्यालय प्रमुख, विविध शाळांमधील शिक्षक व नागरिक सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयापासून पुढे तिरंगा रॅली चौक, अशोक वाटिका चौक, खंडेलवाल भवन, हुतात्मा चौक, सिव्हिल लाईन रोड, जिल्हा स्त्री रुग्णालय, अग्रसेन चौक, नवीन बस स्थानक, अशोक वाटिका चौकामार्गे पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय इथं येऊन समारोप करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी तिरंगा प्रतिज्ञा घेतली. निवासी उपजिल्हाधिकारी श्री पाटील यांनी प्रास्ताविक केले. निलेश गाडगे यांनी केले. रॅलीची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.